मित्रांनो, नवीन पदार्थ बनवायची ही फनगुल्या. फनगुल्या. मित्रांनो, काय बनवताय नेमकं सांगा, व्हिडिओ मध्ये सांगा काय बनवताय.
फरसाण, अरे, भेल.
भेल, भेल.
भेल, भेल, हा,
भेल. बघूया ना, थांबा, तुम्हाला दाखवतो हा, भेल कशी बनवतात दाखवतो. काय टाकली हो?
फनगुल्या.
आणि मित्रांनो, तुम्हाला ठावकं भेटलं नाही काय?
नाही.
मी येलो करणार भेल ती.
आता आम्ही टाकलेलं फरसाण.
मित्रांनो बघा, बालडी घेऊन भेल बनवतात आहे.
हा. मसाला लागणार आहे. टोमॅटो, कोथमीर, मिरची, कांदा.
कांदा, हा. किती दिला?
जास्त आहे, हे कमी आहे.
मित्रांनो बघा, भेल तयार झाले. आता चटणी मीठ टाकली की विषय संपला. खायला नुसतं गेले बसले.
हळद आणि मिरची. हळद आणि मिरची. ए जा, हळद आणि
रशी इकडे बघ. मित्रांनो, भेल झालेले आहे. भेल बघ, भेल बघ, दाखव, भेल दाखव. मित्रांनो, भेल झालेले आहे, एका ताटलीत ओतून खात आहे.
मित्रांनो, भेल.
भेल.
खाल्ली.
चटणी आहे होती थोडी.
चटणी आहे.
समी, कशी आले भेल? एकदम बेस्ट झाले, फक्त चटणी थोडी कमी पडली, मसाला जास्त पडला. ओके मध्ये आहे.
काय?
तुमचं.